हॅलो गाईस, तर आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. मी श्रेयश. तर आज आमच्या काकूने आम त्यांचं घर आमच्या हवाली केलं आहे. तर तुम्हाला दाखवतो कुठे आहे, तर दरवाजा कुठून चालू आहे. तर ओ युगल थांबा, दरवाजा कुठे आहे चालू आहे बघ तुम्ही दरवाजा खोलून पहिले. हे बघा, इथं आम्ही काकूचं कुत्रं बांधून ठेवलं आहे. आता घरात जातो. काय करून आला बे एकटा इकडे? अबे ते इकडे टी व्ही लावली आहे, इथं युगल झोपलाय. तर हे घर आज आमच्या अंडरमध्ये आहे. आम्ही काहीच करणार, फक्त इथं झोपणार आहे बस भाई, एवढंच आहे. हे तुम्ही बघू शकता, काकूचं घर पण खूप मोठं आहे. यांनी मस्त टी व्ही लावला आहे. बोल ना काही.
का बोलू? काय झाला का तुमचा?
हा
झालं का बघून?
तर झाला आजचा ब्लॉग इथे संपतो. बस एवढाच होतं. काकूच्या घराचं रिव्ह्यू तर देऊ नाही शकतो, आता दुसऱ्याचं घर आहे, आपण काही बघू नाही शकत. फक्त काकून आम्हाला सांगितलं की लक्ष ठेवजा. हा बघा महाराज कसा झोपलाय. <laughs> तो बघा कुत्रा तिथं बोंबलं.
रिओ
थांबा दाखवतो तुम्हाला. रिओ भिऊ नको, आपण आहे.
कुत्र्यासाठी कुत्र्यासाठी राहिलो म्हणून आम्ही.
हो
बे लवडं इथे काय आणलं ते? काहून वरती काहून नाही? हा,
तर गाईस चला बाय बाय. आता इथे एक थंबनेल काढतो,
वरती काहून नाही?
व्हिडिओ चालू आहे.